झोपून जाऊ आता. हो, रात्र झाली, रात्र झाली. महालक्ष्मी ज्वेल बघा पहिले. साईड में साईड में डालो. हो, आत्ता वाजलेत सकाळचे दहा आणि ॲटमॉस्फिअर बघा पूर्ण ब्लॅक. घरात म्हणजे Light लावल्याशिवाय पर्याय नाही. हे असं वाटत आहे संध्याकाळ झाली किंवा रात्र होत आहे असं वाटत आहे. आणि अजूनही माझं कान पूर्ण ब्लॉक आहे, पूर्ण वातावरण खराब आहे. ॲक्च्युली एक आठवड्यापासून मी विचार करते पापड करायचे आहेत, पापड करायचे आहेत, पण हे ॲटमॉस्फिअरमुळे जर विचारच येतो. कारण साबुदाण्याचे पापड करतो म्हटलं तर आदल्या दिवशीच भिजू टाकावं लागतं. तर पूर्ण काळं काळं झालेलं आहे सगळीकडे आणि पूर्ण अंधार आहे घरात. असं वाटतंय रात्रच झाली, सकाळ होऊन पुन्हा रात्र झाली असं वाटतंय. बरं झालं कामं पण आवरली, तर शेवटी शेवटी मला Light लावूनच पोळ्या कराव्या लागल्या. अन्वी, अन्वी, अंधार झाला, रात्र झाली, चला झोपून जाऊ आता. हो, रात्र झाली, रात्र झाली, झोपायचं आहे. मग काय ते बघ, रात्र झाली ना, अंधार अंधार झाला ना, अंधार. हम्म, झोपून जाऊ आता. एक तर कानामुळे ना मला इतका अनकम्फर्टेबल वाटतं ना, का बघा बघेन नाही तर मग संध्याकाळी चालली जाईन डॉक्टरकडे. कारण कधीपर्यंत हे असंच ना मला ॲक्च्युली खूपच अनकम्फर्टेबल वाटतं बोलताना वगैरे, असं वाटतं की ऐकायला पण खूप कमी कमी येतं असं वाटतं मला. काय मी दूध बघून येते तो बघ बीबी, हा मार त्याचा. वादळ पण सुरू झालेलं आहे ॲक्च्युली. कुठं असं वाटतं कुठंतरी पाऊस पडलं, कारण एकदम थंड वारं सुरू झालेला. बघू कुठे आहे आहे. हात नाही लावायचं, हात नाही लावायचं. हां. सो आता वाजलं संध्याकाळचे सात आणि जायला नंतर आज थोडंसं लवकर आलं, त्यामुळे म्हटलं तर बाहेर जाऊ, थोडं ॲटमॉस्फिअर पण छान होतं, थंड थंड. आणि हा आहे विठ्ठल मंदिर, जिथं अन्वीला मी मधामधात खेळायला आणते, कारण ग्राउंड पण आहे व्यवस्थित. आणि ॲक्च्युली मला आज खायचं होतं वडापाव. ॲक्च्युली मागे पण मॅक्सजवळ आम्ही गेलो होतो, पण तिथली टेस्ट अजिबात चांगली नाही. मी मोमोज पण ट्राय केले, वडापाव पण ट्राय केला, पण जी टेस्ट जर जे नागपूरच्या त्यांना माहिती असेल, बर्डीचं जे घुगरेवाला आहे त्याच्याकडला वडापाव आणि साबुदाणा वडा खूप फेमस आहे. सो त्याची टेस्ट माहिती आहे ना, तर मग बाकीचं ना बाकीचं जर असं ट्राय केलं वडापाव बाकी ठिकाणाचं तर ते चांगलंच नाही वाटत. फक्त एक मागच्या बाजूला मनीष नगरला एक वडापाववाला आहे जो आता समोर तुम्हाला दिसेलच, तर त्याच्याकडलं पण टेस्ट खूप छान असतं. म्हणून त्या दिवशी ट्राय केलं मग आपलं मॅक्स जवळचं, पण मला ना ते असं एक असतं ना खाल्ल्यानंतर तृप्त झाल्यासारखं वाटतं, ते तसं वाटतच नव्हतं. म्हणून मग आज पुन्हा मला खायची इच्छा झाली. सो त्याच्यासाठीच जातो. आणि इथं पूर्ण पाणी जमा झालेलं आहे, कारण मॉर्निंगला अगदी पावसाळ्यासारखं पाऊस येऊन गेलेलं. कुठे चालला पण? त्या रोडवर आहे का इकडे आहे? तो याच्यावाला नाही, बटरवाला नाही, तो हा ठेलावाला नाही, तो नाही. पण नाही होईल म्हटलं ना ड्राय क्लिनिंगनी. विचारून आली मी, उन्हेनच तर नाही उडाले ते डाग. उलट साडीचा कलर गेला माहिती तो, बाकीचा पण पांढरी पांढरी दिसते मधामधात उन्हेच घातली तर. मला सेम पॅटर्नची दुसरा कलर घ्यावा लागेल जेणेकरून तो ब्लाऊज यूज मध्ये येईल. आणि तो जे जेवढ्या ठिकाणावरून ते आता साडी व्यवस्थित आहे तेवढ्याचा अन्वीचा ड्रेस शिवून घेईल. हा चंदा मामा इथे गेलो तुम्ही काल महालक्ष्मी ज्वेलर्स.
हाँ, क्या शांता मामा दोघे खाणार हाँ, अ, एक सिंगल और अ,
एक प्लेट एक प्लेट आणि हे अरे पकोडे घे ना, नाही एक प्लेट, एक प्लेट तो आणि एक प्लेट पकोडे. हा
नहीं, मैं वड़ा पाव खाता हूँ। हो, एक सिंगल और
दोन सिंगल, दोन सिंगल.
हाँ, दो सिंगल दे दो वड़ा पाव और और मूंग पकौड़ा दे दो अभी.
वडापाव दो सिंगल, एक प्लेट पकौड़ा दे दो पहले.
हाँ पहिले
चटनी वटनी सब डाल दो ना.
साइड में साइड में डाल.
पाईप घालत आहेत का? केबल घालत आहेत कसे?
पकड.
ह्याचं फालुदा का
हाँ,
घरीच बनते.
ट्राई करो, बहुत अच्छा है वो.
तू त्या दिवशी खाल्ला ना
हो, तर तू बघ म्हटलं, तुला जर बनवता येत असेल तर
हा वाला, हा त्या दिवशी तू खाल्ला तो वाला बनवता येते ना, मी बनवला ना एकदा.
तुला बनवता येत असेल तर.
ज़्यादा डिफिकल्ट, सिर्फ दूध उसमें उबाल के डालना है बस, कोई रॉकेट साइंस नहीं.
हम्म
हाँ, रॉकेट साइंस नहीं है, बट अभी अगर बना के अगर मिल रहा है तो फिर खाने के लिए हमको क्या है.
नहीं, बहुत अच्छा है अभी उसका, बहुत अभी लोग बहुत लेके जा रहे हैं वो, बहुत लेके जा रहे हैं.
हाँ
बनवला एकदा.
छः अंडे भैया, Thirty eight.
हा छोटा वाला का?
हाँ, कितना हो गया मेरा?
चॉकलेट दे दो और चॉकलेट कौन सा दूँ? कलर ऑफ जेली वाला.
जेली. हो हो, जे
जेली जेली घरीच तर आहे.
दो चिकन सुपारी आती है ना, लाल वाली चिकन.
क्या बेटा? ये हो हो, हा पण घे. हा, आता हे कशात घेतो?
पिशवी आहे ना आपल्याकडे?
आण ना तर.
लॉक केली का?
लॉकच राहतो. चल, हे टाक.
निकाल के रख दो. अरे क्या करूंगी, ऐसे ही पड़ी रहती.
मतलब पा- हा. कल येते ताई आमच्या घरी. हा.
हे सगळं दिलं का बरोबर?
जे जे तुम्ही दिले ते दिलं मी.
सांबार वगैरे टाकला? मला दे ना आधी.
तुमचंच करत आहो, छोटे छोटे कस्टमर झाला.
दहा. हा.
हा.